नमस्कार मंडळी, तर तुम्ही कशा आहात? तर तुमचा पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचं हॅपी बर्थडे आणि आज मी तर झोपलो पण नाही काल रात्री, कारण की पूर्ण रात्रभर मकरचं डेकोरेशन करत होतं. तर मकर तुम्हाला बघायला भेटेल. बघा, एकविराईचं डोंगर बनवलेलं आहे. तर अजून चालूच आहे, फील मारायची ठेवलेली मी, तर पप्पाला सांगितलं आहे. आणि आता तर बघा, माझे डोले पण बघा, रात्रभर झोपलो नाही, दोन दिवस झाले. आता आंघोळ धुवून झालेली आहे माझी आणि थोड्या वेळात आता आम्ही निघू बाप्पाला आणायला. बाप्पाचं आगमन होणार. आणि इकडे मम्मी आणि काकी बनवतात मोदक बाप्पाच्या नैवेद्याला. बघा, चला तर मंडळी, तर आता रेडी तर झाले बघा, मस्त आता टोपी बी घातलेली आहे. तर आता बाप्पाला आणायला चाललो आहे मी मंदिरामध्ये. तर कुर्ता पायजमा घातलेला आहे. आता मंदिराच्या इथे पोचलो आहे मी. तर बघा आमचं मंदिर.
गणपती बाप्पा
मोरया.
म्हणजे आरती कर. धरा करा तुम्ही पण.
काढतो का?
बंद कर.
नंदे द्या. हं, तू द्या.
उदबत्ती नाही ना. राहू दे, तुळशी नेऊन द्या.
दे तिथं तिथून दे उदबत्ती.
चला तर आता गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलं आहे. तर बघू शकता मकरचं डेकोरेशन पण. तर आता थोड्याच वेळात पूजा असणार आहे, तर तुम्हाला पण बघायला भेटेल. तर आता आता पूजा तर झालेली आहे बघा बाप्पाची. तर आता आता आम्ही आरतीला सुरुवात करू.
एक बटन बंद आहे हिरवा.
मुकुट शोभत भरा इंदुती नुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, सरस्वंत वक्रतुंड त्रिनयन आरती तुकाराम स्वामी सद्गुरु राम सच्चिदानंद. चला तर आता आमच्या बाप्पाची आरती झालेली आहे. आता आम्ही जेवून घेऊ, म्हणजे आता माझा उपास सुटेल. एक महिन्याचा उपास होता माझा. बघा, चल तर मंडळी, आता आम्ही बघा जेवायला बसलोय. केळीच्या पानावर जेवण होणार आहे आमचा.
बाय पाका जेवा.
आज उपास सुटणार आहे माझा.
ताई आली अशी उपास सोडा.
सब मजबूत जेवणार आहे मी.
नेमका जेवा काका जेवा.
कुर्ता काढून ठेवलेला आहे, त्याला पक्का फिट होत होता. टी शर्ट घातले आता परत.
बाई चावी द्या ना बाई.
मस्त भोजन होणार आता. शॅम्पूने आणि माऊलीने सेम ड्रेस घातलाय.
मग बाई
सो अरे इज्जत नाही, सोरव लागलेला भेटलं काय. आता जेवून जा, जेवण जेवायला बसा.
मेकअप करायला पार्लर वाली बनवलेली.
ए प्रसाद घे, प्रसाद घेत ना.
उद्या
अरे जेव जेवून जा, जेवून बस. आता झाले वाढून, मी पण सुरुवात करतो जेवायला. वैभव जेवून जा आता.
ए बाबू जेव चल.
बाबू कसं तुला दादा काय भाजी मिठा नको नका भाजी, वटण्याची भाजी.
वारा वारा.
चला तर आता उपवास सोडून घेतलेला आहे. आता बघू दोन तीन घरी पाया पडायला जातोय. भावेश त्यांची जायची, इथे त्यांची तर अर्धिका कपूर यांच्या जायचे, परत जितू, तर दोन तीन ठिकाणी जायचे पाया पडायला. आता चला भेटूया भेटू आस्ते आस्ते. आणि राम आणि अभिजित ते जेवायला बसले, ते जेवण झाल्यानंतर जाऊ. तर चला तर तर आता चाललोय दोन तीन घरी पाया पडायला. तर बघा सेम कुर्ता घेतला का मी बघा.
तू चप्पल काढ, चप्पल काढ रे.
याला अजून नाही, याला आमच्यासारखं नाही भंगार.
तू चप्पल काढ बेटा, चप्पल काढून ये.
चला तर आता मंडळी, आता आमचं फोटोशूट झालेलं आहे सर्वांचं. आता आम्ही निघलोय, पहिला घर लागतोय पूर्वजांचा, तर बघूया. मोरया. बघा इकडे जेवायला बसल्यान. आता आम्हाला सगळ्यांना जेवायला
ए, कोण मेन कोण उभं राहिलं निवडणुकीला सांगा. Pritesh
जेवायला जेवायला कधी आता तुम्ही बसल्यावर कसं जमल असा.
बसा आता.
चला तर आता भावेश त्यांच्या घरी आणि मकरीचा डेकोरेशन बघाल तर बघा तुम्ही, समुद्र मंथन बनवलंय, समुद्र मंथन. ओम नमो आदेश, ओम नमो भगवते नमः. मोरया. बघा जेवायला बसलाय भावेश. बघा डेकोरेशन, पूर्ण समुद्र बसवलं इथं.
गर्दी आली. गणपती बाप्पा.
एक साईडला राक्षस सेना, एक साईडला देवसेना.
कुठला आहे ह्यो?
समुद्र मंथन बघा.
म्हणतात समुद्र.
भावेश किती वेळ गेला याला? तरी पण वर्षभर गेला असेल ना?
दोन हप्ते गेले, दोन हप्ते.
फक्त दोन हप्त्यात बनवलं तुम्ही? खतरनाक रे.
दोन हप्ते गेला. First second, first second. चला चला लवकर, गरम होत.
चला आता दर्शन घेऊ बाप्पाचं.
अर्धिका विरुद्ध कुठे गेले? कॅमेरा हलतोय.
दीदी आणली काय वर्षी?
दिवेश संचित पाय पडायला चालले होता. जो इथं पाय पडेल त्यांना छत्री ठेवले दिवेशने. भावी सरपंच आता आमचा शेट, दोन नंबर शेट आणि वन नंबर.
अरे फोटो लावून नोट हा बाथरूमला.
काय प्रसाद ठेवलेत?
इथे माझा एक कान इथे आहे.
गावातली सुप्रसिद्ध धवलारीन मायाका हा नाव फेमस आहे. आल्या आल्या पायरी चढता चढता गाणी चालू केलेत. आता
पुन्हा पाहिजे असून तर ऑर्डर डी एम करा.
डी एम करा.
हल्दी धावला विला बोलायला.
हां, हळदीला, लग्नाला, साखरपुडा, अजून काय, गणेश पूजा.
सगळा
मग आता एक होते ना आता परत गाणी गणपतीचा दौला.
धावला धावला.
धावला नाही.
आता रुपेश शेठ पाटील यांच्या घरी जायचं आहे. बघा, बघूया कसलं डेकोरेशन केलंय आता. डेकोरेशन काही नाही बोलताय, फुलं लावल्यात.
परत घे, बसत घे.
काजवा सगळे काढले.
निस्ती कारका ठेवले आणि मनुका ठेवले.
प्रसादामध्ये
हा प्रसादामध्ये नुसतं मनुका ठेवले, काजू आणि बदाम कारले.
एक बाबांना हेडा सकाळी.
मुंडे किंग
काय तिथं
हे बघा, वन नंबरला सेट गावात. मुंडे आहे ठीक आहे.
बोला, या बसा, जेवायला बसा.
हा, जेवायला पहिले पाय भरू द्या. अगं किती दिवसाचा गणपती?
दीड दिवसाचा.
दीड दिवसाचा.
तुम्ही सगळे यायचा विसर्जनाला.
ओके, सगळी येऊ उद्या. मग परवा राडा का?
परवा.
रात्री, उद्या रात्री तलवारी,
चला
चला.
उद्या रात्री तलवारी निघते नट.
बास बासरीवाले दाखव वाजून, चल दाखव वाजून आता. जुई दाखव, जुई दाखव, तू तू दाखव वाजून. हे याला येते रे. मारायला एक मग टाइमपास नको, डबा घेऊन जा रे.
पण जेवल्यावर आराम करायला लगेच आलं. नवस बोल, नवस बोल बाबा, हे पोरा बी.
नवस बोला सगळे, लग्न होते ना पुढच्या वर्षी. बोला नवस सगळे. जेवून झोपला रे मधू जेवला. हा
वाणी लवकर झोपला.
गणपती बाप्पा. पप्पू शेट कुठे गेला? पप्पू शेट, डीजे वरद आणि रॅन शेट पाटील
त्याला मग घ्यायला सांग ना बापसाला.
घ्या ना शंभर टक्के. हे नीट बस, पाहुणे आता समजत नाही का? विराट पाटील धागे धागे
नमस्कार नमस्कार.
यश बाईला पाटील लगेच यश
रियांश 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 जेवायला बसले ना काय?
जेवायचंय हो.
हो, जेवून आलो आम्ही.
ए वाढ
बघा
खाली काढची बेटा, तुझी वरती नाही तर सगळी वरती नेली.
हे कोणी बनवलंय सांग मला खरंच.
हे आम्ही थोडे थोडे मदत केले बनवायला.
थोडे थोडे केले ना, जास्त नाही केले ना?
पण केले.
कायच नाही हिनी बनवला, फक्त मोठपणा मारायचा कामाचे.
बघा शिवलिंग केलंय.
आपण आम्ही थोडे थोडे केले पण केले.
चला तर तर मंडळी दोन तीन घरी दर्शन घेण्यासाठी जायचं होतं, तर पुरा मला वाटतं अर्धा गाव घेतला आम्ही, तर दमलो आम्ही.
शॅम्पू.
हे बघा आता बसलो आम्ही इकडे. हे काही हे नव्हतं पण हे पहिलेच पाया पडून आलं. आणि शॅम्पू बघा, शॅम्पू
शॅम्पू
चला आता भेटूया असते असते पुढे.
आणि हे गुलाबजाम आणि
झाला.
गणपती बसले आता वाजले साडे पाच वाजून गेले तरी मकराचं काम काय खपत नाही आमचं बघा.
अरे काय बोलतो माहिती का?
बोलतो पाहुणं अजून चार दिवस आहे नाही आला, बोलतो पाहुण्यांना.
आला का जाऊन?
ए देवाला देव, ए देवाला वाटलं तर देवाला बघा बघू पाटलांचा देवाला
आला का? जाऊन आला का? ए, जाऊन आला का?
तर काही नाही, ही बॅग आणले त्या हिशोबाने बॅग आणलेली भरून, आता एक आणले. आणायला गेलतो बहिणीला, आणायला गेलतो ताईला आणायला गेलतो. त्या दिवशी एक बॅग आणली भरून, ही बॅग आता एक आणले. काय आणले का आम्ही त्याच्यात? आम्ही ताई आले. तर आता मंडळी तर पनीर चिल्ली बनवतोय बघा. आता पनीर फ्राय करून घेते, कॉर्नफ्लोअर पीठ काढलंय. आरती पण सुरू झालेली आहे बघा.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पापावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती वसी मंगल मूर्ती, दर्शन मात्रे म्हणा कामना पूर्ती. जय देव जय लवलवती.
चला तर पनीर चिल्ली झालेली आहे बघू शकता. तर आता बाप्पाला नैवेद्य दाखवलाय. तर आता आम्ही थोड्या वेळात दिवेश संचित जेवण आहे, तर जाणार तिकडे जेवायला. तर चला भेटूया. चला तर आता आम्ही निघलोय जेवायला दिवेश संच्या घरी. चला तर बघू शकता, तर जेवण वाढायला तर मधीनच बसले जेवायला. चला तर जेवण तर वाढलेलं आहे आता बघा. हिला उठायचं टेन्शन नको रे, मांडी करून वाढायला बसले बघा.
नको हाताला मांडी मोरून बोललो.
चला हे जेवायला. तर आता जेवण करून आलोय, तर आता आराम करतो थोडा, नंतर आम्ही निघू. मंग्यादादांच्या इथं जायचंय.
मंगेश दादांच्या घरी पनवेलला दर्शन घेण्यासाठी बाबाचं. तर बघा, माऊली आहे, वेदिका, लखन, ओम. वरद तू येते का? वरदला येत नाही.
गणपती आम्ही बघायला चाललेले आहेत पनवेल आणि आकुर्ली आणि आणि नांदगाव.
गणपतीच्या दर्शनासाठी दर्शनासाठी चालले. अकोला लावून जायचे? अरे मला माहितीच नाही.
आणि जेवण पण आहे गाईज.
जेवण पण आहे, तर बघूया.
हो.
माझं जेवण तर झालेलं आहे इथे, आता बघूया तिकडे पोट रिकामा झालं तर जेवून घेऊ. चला भेटूया असते असते पुढे.
पावली पाव चालवीलच.
दर्शन झालं पनवेलला आणि बघू शकता तुम्ही, एक साईडला वेदिका बॉडीगार्ड, एक साईडला माऊली बॉडीगार्ड आहे. बॉडीगार्ड आहे माझ्या. हम्म. हा. चला तर डेकोरेशन बघू शकता तुम्ही मंगेश दादांचं. चला तर मंडळी, आलोय पाया पडून मस्त. तर आता दीड वाजून गेलेले आहेत. आता मी झोपतोय, लाईट पण गेलेली आहे आमची बघा. तर चला भेटूया उद्या, आता पुढच्या दिवसाला सुरुवात करू आपण परत. चला बाय. कसा वाटला आजचा व्लॉग नक्कीच सांगा. बाय.